भारताने Pakistan विरुद्धचा सिंधू करार ब्रेक केल्यानंतर Pakistan बावचावल्यासारखे वक्तव्य त्यांच्या नेत्यांकडून येत आहे. आता त्यांच्या रक्षामंत्र्यांकडून थेट धमकी देण्यात आलेली आहे, इशारा देण्यात आला भारताला की सिंधू नदीवरील डॅम आम्ही उडवून लावू. आपल्यासोबत याबाबत संपूर्ण चर्चा करण्यासाठी Major General Anil Bam sir आहेत. सर, खरं तर त्या क्षेत्रामध्ये आपण अनेक वर्ष कार्यरत होता आणि आता Pakistan च्या रक्षामंत्र्यांकडून अशी भारताला धमकी देण्यात येते, कसं पाहता आणि कशा पद्धतीने भारतीय सैन्य त्याला उत्तर दिले?
Pakistan चा जो रक्षामंत्री आहे, त्यांचा चीफ आहे, त्यांचं नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर आहे, हे सगळ्यांना वेड लागलं आहे. असं म्हणणं की सिंधू नदीचा डॅम आम्ही उडवून लावू. मी सिंधू नदीवरती फिजिकली डिप्लॉयड होतो, मला माहिती आहे त्याचं काय पोझिशन आहे, ती कशी फ्लो करते आणि कुठून ती Pakistan मध्ये एंटर होते. असं काही बोला की जे तुम्ही करू शकता, जे शक्य आहे. अशा गोष्टी तुम्ही बोलता जे अशक्य गोष्ट आहे. आणि एक डॅम उडवणं सोपं नाही, त्याच्यासाठी काय काय लागतं, काय इंजिनिअरिंग एफर्ट लागतं, काय एक्सप्लोजिव्ह लागतात, कसं इंग्रेस कराल, कसं एग्रेस कराल, हे सगळं माहिती असून सुद्धा अशा वेड्यासारखं आपलं स्टेटमेंट देणं हे दाखवतं की Pakistan किती बावचळला आहे आणि किती हताश झाला आहे की काहीतरी स्टेटमेंट करायला पाहिजे आणि सेन्सेशनलाइज करायला पाहिजे आपल्या देशामध्ये. आणि तसंही तिथले लोक जे काही कोणी काही बोलतं त्याला विश्वास करतात. हे सरासर खोटं आहे, हे होणं शक्य नाही.
सर, एकीकडे आपल्याला धमकी देतात पण तिकडे त्यांचं बलुचिस्तानमध्ये जे काही सुरू आहे, बलोचांनी दोन शहरांवर कब्जा केल्याचं माहिती येत आहे. तिथून पाकिस्तानी सैन्याने पळ काढला अक्षरशः. कलाच आणि मंगोच असे नावाचे दोन शहर आहेत, तिथनं कदाचित ही संपूर्ण घटना घडली आणि तिथून पाकिस्तानी सैन्याने बलोच विद्रोहींसमोर अक्षरशः शरणागती पत्करत पळ काढलेला आहे तिथून.
बलोच लिबरेशन आर्मी काही दिवसापासून खूप ॲक्टिव्ह आहे आणि जसं तुम्ही म्हणाले, मंगोशेर हे नावाचं गावाचं ते गाव आहे, ते कलाट डिस्ट्रिक्टमध्ये आहे. मंगोशेरमध्ये जे ऑक्युपेशन झालं आहे, government buildings, government assets, government infrastructure त्यांनी ऑक्युपाय केलं आहे. तिथून त्यांनी जे काही सैन्याच्या तुकड्या होत्या त्यांच्यावरती हल्ला करून ते पोस्ट पूर्णपणे डिस्ट्रॉय केलं आहे आणि तिथून सैन्य पळून गेलं आहे. तुम्ही पहा की एक आर्म फोर्सेसची तुकडी एका गावातनं पळून जाते कारण रिबेल्सने त्याच्यावरती अटॅक केला आहे. म्हणजे त्यांचं मोराल, त्यांचं ट्रेनिंग, त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर, त्यांचं वेपनरी किती किती लो दर्जाचे आहेत. तिथल्या तुकडीला ना जेवण मिळत होतं, ना त्यांना राशन पुरत होतं, ना त्यांना FOL मिळत होतं. अशा परिस्थितीमध्ये कुठला फौजी लढाई करू शकेल? आणि बलोचिस्तान लिबरेशन आर्मीनी हे अचूक ओळखलं आणि त्याच्यावरती हल्ला करून तर कंप्लीट मंगोशेर विलेज आता त्यांनी काबीज केलं आहे आणि हे तर नुसती सुरुवात आहे. आपण हेही पाहिलं होतं की बलोचिस्तान लिबरेशन आर्मीनी मार्च महिन्यामध्ये जफर एक्सप्रेसला किडनॅप केलं होतं किंवा हायजॅक केलं होतं, जे की क्वेटाहून पेशावरला चालली होती आणि मॅक्सिमम त्याचे पॅसेंजर्स होते ते फौजी होते जे आपल्या सुट्टी काढून परत चालले होते. आणि जेव्हा पाकिस्ताननी ऑपरेशन लॉन्च केलं, ग्रीन बोलान म्हणून ऑपरेशन लॉन्च केलं आणि प्रयत्न केला त्यांना खदडून लावायचं. क्लेम्स खूप करतात, पण जे क्लेम बलूच लिबरेशन आर्मीने केलं आहे की आम्ही जवळजवळ 50 सोल्जर्स मारले आणि 218 होस्टेजेसला संपवलेलं आहे, ती बातमी जास्ती खरं आहे. त्याच्यामुळे बलोचिस्तान तर गेलंच आहे जवळजवळ, सिंधही जाईल, खैबर पख्तूनख्वा पण जाईल आणि पंजाब पण जाईल.
म्हणूनच की काय Pakistan असं चुपचाप येऊन भारताच्या पर्यटकांवर वगैरे सारखे हल्ले होतात. आता जे NIAचा तपास सुरू आहे, जो हल्ला केला होता पहलगाममध्ये, तिथे काही स्थानिक लोकांनी मदत केल्याची माहिती येते आहे. NIAकडून 100 घोडेस्वारांची चौकशी सुद्धा झाली.
कुठलाही आतंकवादी हल्ला किंवा दहशतगर्दी होऊ नाही शकत जोपर्यंत की लोकल सपोर्ट नाही आहे. आणि हे एक प्रूव्हन फॅक्ट होतं की तिथले जे पोनीवाले आहेत, म्हणजे खच्चर चालवणारे आहेत, ज्यांना तो पर्यटकांना घेऊन जातात, हे कम्प्लिटली इन्व्हॉल्ड आहेत. त्यांना सगळ्यांना माहिती होतं. आणि जेव्हा आता NIA, जी की एक खूप सुदृढ बॉडी आहे, त्यांनी टेक ओव्हर केलं आहे आणि इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि जवळजवळ 100 पोनी ओनर्सला किंवा पोनी ड्रायव्हर्सला त्यांनी इन्व्हेस्टिगेशन केलं आहे आणि पुष्कळ गोष्टी ज्या आपल्याला माहीत नव्हत्या आधी त्या बाहेर पडतायत की कुठून आले, कसे आले, वेपन सिस्टम कुठे ठेवले होते, आर्म्स अम्युनिशन कुठे होते. कारण जोपर्यंत आर्म्स अम्युनिशनचं कॅश अवेलेबल नसतो तोपर्यंत दहशतवादी किंवा आतंकवादी काही करू शकत नाही. त्याला हे मिळणं जरुरी आहे आणि हे तेव्हाच मिळतं जेव्हा त्यांना लोकल सपोर्ट आहे. हे सगळे पडदे उघडतील आणि आपल्याला कळेल की काय केलं आहे. हे बहुतेक एक यावेळा आसिफ मुनीर त्यांचा जो चीफ आहे त्याचं मिसकॅल्क्युलेशन होतं, कारण त्यांनी एक्सपेक्ट नव्हतं केलं की असं केल्यानंतर त्यांना वाटलं होतं की हिंदू मुसलमान लोकांमध्ये दंगे होतील, फूट पडेल आणि आपल्याला त्याचा फायदा होईल. असं काही झालं नाही आहे. आता पाकिस्तानला कळेल की त्यांनी जे मिसएडव्हेंचर केलं होतं त्याचे परिणाम काय होतील.
अगदी तुम्ही मिस ॲडव्हेंचर शब्द वापरला आणि याचीच धास्ती कुठेतरी पाकिस्ताननी घेतल्यासारखं वाटतंय. POK मध्ये अगदी कर्फ्यू सारखी परिस्थिती दिसते आहे अशी माहिती आता जी पुढे येते त्यानुरूप अगदी बँका सुद्धा बंद आहेत.
POK कधीपासून पेटत आहे आणि तिथले लोक ते कम्प्लिटली फेडअप झाले आहेत पाकिस्तानी एस्टॅब्लिशमेंटचे. तिथे रिस्ट्रिक्शन्स आहेत, तिथे लोकांना सांगितलं आहे की आपलं सामान गोळा करा, तुम्हाला कधीच जावं लागेल ते कळेल. तिथे इमर्जन्सी डिक्लेअर झाली आहे कम्प्लिटली. पाकिस्तानी आर्मीने आपल्या वेस्टर्न बॉर्डर्सवरून ईस्टर्न बॉर्डर्सकडे मुवमेंट केलं आहे. त्याच्यामध्ये गन्स आहेत, त्याच्यामध्ये आर्मर्ड व्हेकल्स आहेत, आर्मर्ड टँक्स आहेत, कारण त्यांना वाटतंय की भारत POKमध्ये काही ना काही जरूर करेल. कारण POK एक स्ट्रॅटेजिक टार्गेट आहे, POK एक स्ट्रॅटेजिक लोकेशन आहे जे की काबीज केल्यानंतर, कारण हा जो कब्जा पाकिस्तानने केला आहे हा कम्प्लिटली अनऑथराईज आहे. तो आपला भारत आहे, आपला इलाका आहे, आपण तो घेऊच. गिलगिट असो, स्कार्दू असो किंवा जितके मोठे मोठे शहरं आहेत POKमध्ये, तिथे ऑलरेडी लोक बंड मजवत आहेत आणि त्यांना भारताशी येऊन मिळायचं आहे. त्यांना पाकिस्तानचं कुठल्याही प्रकारचं शासन तिथे नको आहे.
कुठेतरी त्यामुळेच घाबरून Pakistan आता चीनकडे सातत्याने मदतीचा हात मागतोय. चीनी राजदूताशी सुद्धा पंतप्रधान तिथे जाऊन भेटले.
Pakistan आता सगळे प्रयत्न करील की कुठून काय भीक मिळते. परवा त्यांनी एअरक्राफ्ट मागितले आहेत ऑन इमर्जन्सी बेसिस. त्यांनी एक जवळजवळ एक स्क्वॉड, एक रेजिमेंट वर्थ टँक्स मागितले आहेत की आम्हाला इमिजिएटली पाठवा. Pakistan ची स्थिती अशी आहे की त्यांच्याकडे ना पैसा आहे, ना त्यांच्याकडे दारुगोळा आहे, ना त्यांच्याकडे अम्युनिशन आहे, ना त्यांच्याकडे वेपन सिस्टम्स आहेत. जे चायनाने त्यांना दिले आहेत एअरक्राफ्ट आणि बाकी हार्डवेअर, मिलिटरी हार्डवेअर दिलं आहे, हे अनप्रूव्हन हार्डवेअर आहे, कधी त्यांचा इस्तेमाल नाही झाला आहे आणि केव्हा धोका देईल आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. चायनीज गुड्स कसे असतात, तेच चायनीज गुड Pakistan कडे आहेत आणि Pakistan चं ट्रेनिंग किती केलं आहे ह्याच्यावर निर्भर करतं. मोराल लो आहे, लोक पळून चालले आहेत. आपल्याला ही संधी चांगली आहे, ही POK किंवा बाकी Pakistan वरती आपलं कारवाई करायला. आणि जसं प्रधानमंत्री म्हणाले होते की आपल्या सैन्याला त्यांनी पूर्णपणे मुभा दिली आहे आणि ते कारवाई करतील आणि ही आपल्याला लवकरच पाहायला मिळेल. Pakistan तडफडतोय की कधी काहीतरी करा आणि संपवा.
एकीकडे सैनिकी कारवाई म्हणजे सैनिकी दृष्टीने आपण मजबूत होतच आहे, पण दुसरीकडे आर्थिक नाकाबंदीच्या दृष्टीने सुद्धा पावलं उचलण्यात येत आहे. IMFची मदत रोखण्याच्या दृष्टीने सुद्धा Pakistan ला जी अपेक्षित मदत आहे ती नको मिळावी या दृष्टीने सुद्धा भारत आता प्रयत्न करतोय. कसं, कारण की सातत्याने Pakistan म्हटलं की कटोरा हा शब्द येतो स्वाभाविक.
कटोरा, मला आठवतं एका स्पीचमध्ये प्राईम मिनिस्टरनी म्हटलं होतं खूप पूर्वी की मैं इनको कटोरा लेके घुमाऊंगा. ते त्या त्या दिवसापासून ती कारवाई सुरू झाली आहे. आताही भारताने इंटरनॅशनल मॉनिटरी फंडकडे अपील केली आहे आणि सांगितलं आहे की Pakistan असा देश आहे ज्यांना बिलकुल आर्थिक मदत न केली जाईल. Pakistan बिना IMFच्या लोनचे संपून जाईल, त्यांच्याकडे काहीच नाही आहे. तुम्ही पाहिलंय की आजच्या दिवशी सुद्धा सेन्सेक्स जवळजवळ 1700 पॉईंट पडला आहे, करेक्शन 7000 पॉईंट पडला आहे. तुम्ही पहा Pakistan ची काय स्थिती आहे. त्यांचे मार्केट्स बंद आहेत, त्यांच्याकडे पैसा नाही आहे, त्यांच्याकडे 3 दिवसाच्या वरती लढायची क्षमता नाही आहे आणि पण तोंडात इतका जोर आहे की नुसते बोलतात. जसं भुट्टो म्हणाले की अगर पानी बंद कर देंगे खून बहेगा. आपण पाहू खून बहेगा या पानी बहेगा.
अगदी पाणी बहेगा म्हटलं सर, निसर्ग सुद्धा भारतासोबत आहे, कारण की पाऊस सुरू झालेला आहे, चिनाबचं जलस्तर वाढलेलं आहे आणि त्यामुळे कुठेतरी Pakistan मध्ये परत एकदा धडकी भरलेली आहे. कारण की काही दिवसांपूर्वी ज्या पद्धतीने जलस्तर वाढला होता त्यानंतर धडकी भरली होती आणि आता परत पाऊस सुरू झाला आणि चिनाब नदीचा जलस्तर खूप वाढलेला आहे.
Pakistan सगळीकडनं घेरला गेला आहे. नेचर असो, हिंदुस्थान असो, इंटरनॅशनल कम्युनिटी असो किंवा इंटरनॅशनल सपोर्ट असो. Pakistan USकडे पण धावला होता, USने पण ठुकरावून लावलं आहे. त्यांना सांगितलं की हे होणं शक्य नाही. आपण वक्तव्य पाहिलं आहे व्हाईस प्रेसिडेंट वान्सचं कालच्याच, त्यांनी सांगितलं आहे की जे Pakistan ने केलं आहे त्यांना ते भुगतावंच लागेल.
इंटरनॅशनल लेवलला डायरेक्टली बोलता येत नाही. असं म्हणावं लागतं की we will ensure that peace prevails, but peace will prevail only after the Indian action.
Sir, अखेरचा प्रश्न, Pakistan आता कुठेतरी प्रयत्न करतो आणि परत दहशतवाद्यांचे रिक्रुटमेंटचा एक प्रयत्न मोठ्या प्रमाणात होताना दिसतो.
पाकिस्तानचं दशा अशी आहे की ते Pakistan कधीच शिकत नाही. ॲटलिस्ट आपण म्हणतो की दुसऱ्यांच्या चुकांनी आपण शिकलं पाहिजे. स्वतः चुका करतात, मार खातात, तरी शिकत नाहीत, कारण त्यांना. आणि आपण जेव्हा आता कारवाई करू, आपण कारवाई करायची आहे जी सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी आहे, म्हणजे Pakistan आर्म फोर्सेस आणि स्पेशली Pakistan आर्मी, कारण Pakistan आर्मीचं survival is only on the rhetoric of anti India fervour. जोपर्यंत ते भारताविरुद्ध बोलतील, कारवाई करतील आणि लोकांना उचलतील वरती की दाखवायला की भारत आपल्या सोबती हे आहे, आपला दुश्मन आहे, तोपर्यंत ते Pakistan आर्मी अस्तित्वात राहील. ज्या दिवशी त्यांना लोकांना कळेल आणि आता कळायला लागलंय आणि त्यांना समजलंय की Pakistan आर्मी काही करू शकत नाही, ते नुसते पैसा बनवतात आणि ऐश करतात.
तर आपण बघू शकतो खरं तर पाकिस्तानी नेत्यांकडनं, तिथल्या लष्कराकडनं सातत्याने भारतावर टीका करण्यात येत आहे, पण कुठेतरी पाकिस्तानचं पूर्णपणे खच्चीकरण झालंय आणि भारतीय सैन्याकरता ही योग्यच वेळ आहे की पाकव्याप्त काश्मीर सुद्धा ताब्यात घेण्याची. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.
Zee 24 Taas.